हां, ही आहे दहीमन पळसाचे झाड. याला दहीमन असे म्हणतात. आपल्या भागामध्ये दहीमन पळससुद्धा म्हणतात. तर याची पानं जवळून पहा कशी आहेत. याची अशी पानं आहेत, थोडी कडक आहेत आणि मागच्या बाजूला याचं पान असं दिसते. याहीपेक्षा आणखी दुसरी पानं पाहू शकता. याचं खोड कसं असते तेही सुद्धा पाहून घ्या. मी एक या झाडाचं पान तोडतो आणि या पानावरती जर आपण राम असं अक्षर लिहिलं तर ते कसं दिसते ते पहा लगेचच. याच्यावर लिहिन, काडी घेईन काडी. तर मी हे पहिलंच दुसरं एक पान तोडून ठेवलेलं होतं, त्याच्यावरती लिहिलं होतं, तर ते तुम्हाला या ठिकाणी दिसेल पहा. तर असं हे झाड आहे आणि या झाडाची महिमा अशी आहे की कोणत्याही प्रकारचं विष हे जर खाल्लं गेलं किंवा खाण्यात गेलं तर या झाडाखाली येऊन बसा. खूप नशा जर झाली असेल तर या झाडाला फक्त त्या माणसाचा टच करा, लगेचच त्याची नशा उतरून जाते. ती नशा कोणतीही असू द्या. तर असं हे झाड आहे. मी जंगलामध्ये आलो होतो आणि म्हणून हे झाड दिसलं, म्हणून तुम्हाला याची माहिती देत आहे. नमस्कार.